You're watching Ahmednagar City Channel.
Ahmednagar शहरात विळद परिसरात प्रवीण गीते यांना मारहाण, किरण काळे यांच्या कार्यकर्त्यांनी हे कृत्य केल्याचा गीते यांचा आरोप. ahmednagar शहरातील विळद परिसरातील विखे हॉस्पिटलचे गेट समोर ही घटना घडली, तर यातच जखमी झालेल्या प्रवीण गीते यांच्यावर सध्या उपचार सुरू आहे. हा हल्ला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या कार्यकर्त्यांनीच केला असा आरोप प्रवीण गीते यांनी केलाय.
आज सायंकाळी 11 साडेअकराच्या दरम्यान पूर्वी 9 वाजता त्या ठिकाणी एक टोळकं हॉटेलमध्ये आलं. सुरुवातीला दारू पिलं, बिल न देता त्या ठिकाणावरून जायला लागले. त्यांना विचारलं असता, बाबा बिल द्या, थांबा देतो ना, हे करतो. नंतरून कालांतराने त्यांनी विषय काढला की तुम्ही संगमनेरला गेले होते, तुम्ही आमच्या किरण भाऊला कसं काय नडता, तुम्ही हे कसं काय करता. मी त्यांना बोललो, दादा तुम्ही जा, तुमच्या संदर्भात काही संबंध नाही. त्या ठिकाणावरून ते गेले. आज सकाळी मी संगमनेर येथे बाळासाहेब थोरात साहेब, सुधीर तांबे साहेब व रामपूर येथे लवकाने साहेब यांची भेट घेतली. माझ्या लॉजिंगचे उद्घाटन असल्या कारणाने मी आमंत्रण देण्यासाठी आज त्या ठिकाणी गेलो होतो. त्याचाच राग मनात धरून किरण काळे यांनी माझ्या हॉटेलवर काही मुलं पाठवले. सुरुवातीला त्या मुलांनी आविरावीची भाषा केली, तरी ते त्या ठिकाणावरून गेले. कालांतराने 11 साडेअकराच्या दरम्यान ते मुलं पुन्हा आले. त्या ठिकाणी आल्यानंतर शिवीगाळ सुरू केली. मी बोललो, दादा जा. त्यानंतर त्या मुलांनी मला धक्काबुक्की केली. तिथून आत मी गेल्यानंतर त्यामधील 4 ते 5 मुलांनी मोठ्या प्रमाणावर हॉटेलवर दगडफेक केली व त्यामध्ये मला दगड देखील लागले. मी किरण काळेला एवढंच सांगू शकतो की जे काही करायचे ते समोरून करा, मागे असे बायांसारखे खेळ खेळू नका. सदर घटना ही विळद घाट विखे हॉस्पिटल गेट समोर घडली आहे. हल्लेखोर सर्व अनोळखी होते, पण प्रत्येक जणाचं म्हणणं एवढंच होतं की तुम्ही आमच्या किरण भाऊंना नडायचं नाही, आमच्या किरण भाऊला नडलो तर आम्ही तुम्हाला संपवून टाकू. त्याचप्रमाणे माझ्या हॉटेलमधून काही रक्कम देखील चोरी झालेली आहे व त्या मारहाण करत असताना त्या मुलांनी सुरुवातीला दगडफेक केल्यानंतर हॉटेलमध्ये येऊन गल्ल्यातील जे मी लॉजिंगच्या देयदारांना रक्कम आणली होती ती त्यांनी त्या ठिकाणावरून काढून नेली.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.